तर बघू शकता.
अशा प्रकारे आता आम्ही चाललेलो आहे आमच्या घरी आणि सिद्धांत हा भिजला नाही, त्यांची बारावी आहे म्हणून.
हा
आता काय करायचं,
हा आणि हा माणूस आता मरता मरता वाचलाय.
अरे पटकन पटकन पटकन.
हा माणूस आता मरता मरता वाचला. अशा प्रकारे इथे चप्पल बिप्पल धुवत आहेत कोण कोण आपापल्या. आणि सिद्धांची एक चप्पल वाहून गेलेली आहे.
हे तू ब्लॉग मध्ये धबधबा दाखवला?
हा दाखवला ना, पहिला तोच घेतला.
खड्डा इथे, इथे खड्डा आहे पण
आरामाचा खड्डा आहे.
हा पकड मला.
मी तुला पकडते.
हा पकड ना.
अर्धी माणसं पुढे चालली आहेत.
आणि अर्धी आमची नाही आहे.
हा
नाही.
हा हे बरोबर आहे. आता पुढे पुढे अजून चढण अवघड होत जाणार आहे.
चला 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 पुढं.
आता चढण अवघड होत जाणार आहे.
भाऊ
रोहित दादा कुठे
आणि
सांभाळून जावा,
आहे?
माकडांसारखी पोरं चढतायत बघा.
माकडांची मुलं, गावची मुलं.
सांभाळून जावा, सांभाळून जावा.
हे रोहित दादा कुठे आहे?
देवा आमची ब्लॉग करा.
मी पण चढलो.
दर्शन नाही करते.
अरे आम्ही तिचा उलट केलाय.
या या आरामात या.
अशा प्रकारे आम्ही चढत आहे.
चिखला चिखल झालेला आहे सगळीकडे. नक्की नक्की माती आहे की शेण आहे ते पण समजत नाही. बॅक कॅमेरा नाही करू शकत, समजून घ्या. स्नॅपचॅट नाही, स्नॅपचॅट नाही आहे, समजून घ्या. तुम्ही आमचं बोललाय का हो?
बॅक कॅमेरा बॅक कॅमेरा आम्ही दिसले,
आणि इथे माकडांसारखे चढतायत. थांबा थांबा, आम्ही पुढे आलो, थांबा जरा, तुम्ही थांबा, घाई करू नका. हा आम्ही पुढे जातो, थांबा.
आम्ही दिसत नाही.
हा दाखवा बॉडी, दाखवा दाखवा दाखवा. हा हे बघा, बॉडी बिडी दाखवतात पोरं.
गेला वरती, गेला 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 काय?
तू गेला काय?
ए तनू, अरे गेला. चला चला चला.
थांबा थांबा, सगळे येऊ दे.
चला गड आला पण सिंह गेला.
अशा तऱ्हेने मी गड चढत आहे. हा शिवाजी महाराजांच्या काळातली फिलिंग येते एकदम
ए गड चढतोय, गड
एकदम शिवाजी महाराजांच्या काळातली फिलिंग येते.
गड चढतो गड. कोण?
गेला. अरे हा
मागे कोण नाहीये.
अरे तनू आणि गेला. तनू देवांग, तनू देवांग देऊ गेला.
ए नाही, देवांग आपल्यासोबत होता. आणि आमचा एक आमचा माणूस एक हरवलेला आहे.
तनू देवांग आणि देऊ गेला.
एक माणूस
अरे गेले बाबा, मी परत आलो पाठीमागे.
एक माणूस हरवलेला आहे, मेन माणूस आहे तो. त्या माणसामध्ये चार पाच माझ्यासारखी माणसं बसू शकतात.
गड आला पण सिंह गेला.
हा अरे देवांग नाही आहे वर, इथून तर चढलाच नसता एवढ्या लवकर.
अरे गेले गेले वरती रे मग. अशा तऱ्हेने मी आणि माझा मित्र दुर्गेश कदम.
थांब रे जरा.
हळू चल रे.
कॅमेरामॅन आगे चलो.
माणसांना काय कामधंदे नाहीत, माणसांना काय कामधंदे नाही तिथे.
वेदूचा वार केवढा आहे बघ, वेदूचा वार केवढा आहे बघ रे.
हा कोणाचा वेदूचा वर?
वेदूचा
थांबा, इकडे कॅमेऱ्यामध्ये दाखवा जरा, दाखवा दाखवा.
अबो सिंह नको मारणार. हे मैंने किया है.
बघा बघू शकता माणसांना कामधंदे नाहीत. एक सगळ्यांची कामं सोडून माणसं इथे येतात फिरायला.
एकमेकावर चढतायत चले
दुर्गेश कदम तुम्ही असं बोलू नाही शकत. दुर्गेश कदम तुम्ही बघू शकता आपण फॅमिली सोबत आलोय, तुम्ही हळू बोलावं.
असं मी बोलू शकतो. तुम्ही वेगळा अर्थ काढू नका कॅमेरामॅन.
हे बघा माकडं चढतायत. ए माकडांनो हाय कर, हाय. ए गुलाबी माकड हाय कर. हा हा स्पेशल जातीतला माकड आहे.
आम्हाला गड चढताना मजा येते.
ह्याला भांड
हाय करते पण गुलाबी माकड दिसतच नाही.
हा गुलाबी माकड भांडूपवरून मागवलेला आहे स्पेशली.
भांडूपवरून जाधव कंपनी.
हा आता जर इथे फाटणार आहे कारण की इथे भरपूर अवघड आहे चढायला, पण आम्ही चढलेलो आहे.
आम्हाला चढायची सवय म्हणून आम्ही चढलेलो.
अरे देवांग आहे वर. आमचा आमचा जो मेन माणूस हरवलेला. ए चल वर.
काय विसरला? ब्लॉग मध्ये कोणी घेतला नाही मला. अरे जा चल जा चल पुढे जा. घरी का पळायला? मी पण वरती थांबलो.
अच्छा चढण खूप अवघड होतं, पण आम्ही शेवटी यशस्वी प्राप्त केली आणि वर चढलेलो आहे.
आम्ही वजन कमी करायचं असतं तर रे.
आलो.
जनावरच आहेत सगळी.
हा हरवलेला पण भेटला.
मी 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 हॅलो.
दाखव दाखव इकडे आळशी बसलेले सगळे. हे बघा इकडे पाटलांची आळशी माणसं.
आम्ही आमचा ब्लॉग दुसऱ्या माणसाकडे देतो, दुर्गेश कदम यांच्याकडे.
भाई हो नाही बोल.
नाही नाही, इकडे इकडे मेला.
ही पाटलांची आळशी कंपनी.
चुप मेली अगं.
बाय बाय.
हाय बाय करते तो.
हॅलो. ही गोष्ट उतरताना खूप हार्ड होती.
आली आली. हा स्पेशल माकड भांडूपवरून मागवलेला आहे, हा चढला.
पिंक माकड जाधव कंपनी. पिंक माकड आणि या कुठला येलो माकड.
आणि उघडे माकड, हे ओरिजिनल माकड.
ओरिजिनल माकड.
हा ही खोतीनाजी राहिली. ओ खोतीनाजी, हा आपणची कॉपी गुरुवारी येणार आहे,
कोण आलं?
गौरीला येणार आहे.
चला, नेटवर्क होतं नव्हतं, मी बघितलंच नाही. मग आता सगळ्यांचे एकत्र घेतो का?
हो.